महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या 18व्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक उपजिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पटेल, शहराध्यक्ष गौरव कांबळे, शहर संघटक शैलेश करपे, सर्व महाराष्ट्र सैनिक, येवला शहर व तालुका. उत्तर महाराष्ट्रातील शेकडो शिक्षकांच्या प्रलंबित प्रस्तावांना पुणे येथील शिक्षण विभागाच्या कार्यालयाकडून लाल फितीचा रस्ता दाखवण्यात आल्याने संतप्त झालेल्या नाशिक विभागाचे शिक्षक आमदार किशोर दराडे यांनी पुणे येथे थेट रास्ता रोको आंदोलन करून आक्रमक पवित्रा घेतल्याने शिक्षण विभागाचे धाबे दणाणले. या आंदोलनामुळे 110 जणांचे अनुकंपा मान्यता, शालार्थ आदेश, अर्धवेळ मान्यता, पूर्णवेळ मान्यता, प्राचार्य मान्यता, निवड श्रेणी प्रकरणे व शालार्थ प्रकरणांना मंजुरी मिळत चालना मिळाली आहे. साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार, डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था, स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.